संपत्ती वाढवण्यासाठी अनेक लोक गुंतवणूक करतात, परंतु आकर्षक परताव्याच्या नावाखाली कधी कधी मोठे घोटाळे होतात. असाच एक प्रकार मुंबईतील टोरेस ज्वेलरी कंपनीने केलेला आहे. या कंपनीने गुंतवणूकदारांना आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून कोट्यवधींची फसवणूक केली. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एका मोठ्या घोटाळ्याबद्दल, Torres jewellery investment fraud. चला तर मग या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेऊया. मित्रांनो, मुंबईतील टोरेस ज्वेलर्स कंपनीने गुंतवणूकदारांना मोठे आमिष दाखवून कोट्यवधींचा घोटाळा केलाय. या कंपनीने गुंतवणूकदारांना 6% ते 11% परताव्याचे आश्वासन दिलं होतं. विशेषतः मोइसानाइट स्टोनवर गुंतवणूक केल्यास अधिक फायदा होईल असं सांगण्यात आलं होतं. सुरुवातीला या कंपनीने दिलेले परतावे वेळेवरती दिले आणि त्यामुळे अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणात पैसा गुंतवला. पण 30 डिसेंबर 2024 नंतर या कंपनीने पैसे देणे थांबवले. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये घबराट पसरली. त्यामुळे अनेक लोक दादर आणि इतर कार्यालयांसमोर जमले आणि त्यांनी पैसे परत मागितले. हा घोटाळा उघडकीस आला जेव्हा नरिमन पॉइंट्स मधील एका भाजी विक्रेत्याने शिवाजी पोलीस पार्क ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी तात्काळ कारवाई केल्यानंतर कंपनीच्या संचालक आणि सीईओ वरती फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. यावर कंपनीने आपला बचाव करताना असा दावा केला की सीईओ आणि इतर कर्मचाऱ्यांनी मिळून त्यांच्या दुकानात चोरी केली आहे. त्यांनी याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवले. त्यामुळे हा घोटाळा नेमका कसा झाला आणि यामागे नेमकं कोण होतं हे शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणात पोलिसांनी अधिक तपास वाढवला असून कंपनीचे सीईओ आणि इतर संबंधित लोकांना शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मित्रांनो, हा प्रकार आपल्याला शिकवतो की कुठल्याही गुंतवणुकीच्या आधी नीट तपास केला पाहिजे आणि अत्याधिक परताव्याचे आमिष दाखवणाऱ्या योजनांकडे नीट काळजीपूर्वकतेने पाहिलं पाहिजे. टोरेस ज्वेलरी घोटाळ्यामुळे बँकिंग आणि वित्तीय नियमनातील त्रुटी देखील समोर आल्या आहेत. अनेक गुंतवणूकदारांनी ही योजना कशी बोगस होती याचा विचारही केला नाही. आकर्षक परतावे आणि कमी वेळेत अधिक नफ्याचे आश्वासन हे नेहमीच शंकेच्या जोरावर तपासले पाहिजे. टोरेस ज्वेलरीच्या सीईओने कंपनीचे ग्राहक विश्वासात ठेवण्यासाठी सुरुवातीला ठोस परतावे दिले. ही योजना पोन्झी स्कीम प्रमाणे चालवली गेली. नवीन गुंतवणूकदारांकडून आलेले पैसे जुन्या गुंतवणूकदारांना परतावे देण्यासाठी वापरण्यात आले. त्यामुळे काही काळ ही योजना यशस्वी वाटली, पण नवीन गुंतवणूक कमी आल्यामुळे याचा बोजा वाढला आणि संपूर्ण योजना कोसळली. पोलीस तपासात असे आढळते की कंपनीने ग्राहकांकडून विशिष्ट कागदपत्रांवर सह्या करून घेतल्या आहेत. त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांना कायदेशीर लढा देण्यासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे गुंतवणूक करताना कोणत्याही कागदपत्रांवर सह्या करताना काळजीपूर्वक वाचा आणि मगच सह्या करा.
या प्रकरणातून मिळालेला मोठा धडा म्हणजे त्याही गुंतवणुकीच्या आधी त्याचा इतिहास आणि पार्श्वभूमी तपासून पाहिली पाहिजे. त्यामुळे कोणत्याही कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याआधी तिच्या कायदेशीर गोष्टींची शहानिशा केली पाहिजे आणि यासाठी प्रमाणित सल्लागार किंवा वकिलाची मदत घ्यावी. अशा प्रकरणांमध्ये बँका आणि वित्तीय संस्थांनी सुद्धा सजग राहिले पाहिजे आणि अशा जाहिरातींवर आणि प्रचारावर बारीक नजर ठेवली पाहिजे. मित्रांनो, हा प्रकार आपल्याला शिकवतो की कोणत्याही कंपनीकडे गुंतवणूक करण्याआधी चौकशी केली पाहिजे आणि अत्याधिक परताव्याच्या आमिष दाखवणाऱ्या योजनांकडे काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल लाईक करा आणि शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.